नमस्कार, वंदे मातरम. माझे नाव मयुरी महादेव परिहार. आज मी तुम्हाला कथा सांगणार आहे. एक गाव होतं, त्या गावात एक शेतकरी राहत होता. तो शेतात काम करून काम करून आता थकला होता. तो एक दिवशी त्याच्या घराजवळ ओटीवर बसलता. ओटीवर म्हणजे ओट्यावर बसलता आणि म्हणाला, आता मला काम होणार नाही. त्याचा मुलगा लांबूनच त्याला म्हणत म्हणत विचार करायला, माय माझे भाऊ वडील काहीच काम करत नाहीत काहीच, असं म्हणला आणि गेला. एके दिवशी असंच त्याला बरं वाटणं झालं त्या वडिलांना. ते झोपलती एके दिवशी. तर त्याचा मुलगा म्हणाला, माय माझे वडील नुसते ही करते म्हणे. एका दिवशी शवपेटी आणली आणि त्या शवपेटीत त्यांच्या वडिलाला झोप म्हणली. ती झोपली गपचूप, काही प्रश्न. आणि त्यांच्या शेताच्या टोकाला एका मोठ्या खड्ड्याजवळ आणली आणि त्या शवपेटीतून खटखट आवाज आला. ती शवपेटी उघडली तर त्या वडिलांनी त्याला काहीच प्रश्न विचारणार नाही आणि म्हणले की तू ना मला इथं ढकला, इथं ह्या शवपेटीतून या खड्ड्यामध्ये ढकला आलायस ना, ढकल परी पेटी समा ठेवू, तुझी बी लेकर तुला असंच ढकलणार आहेत म्हणतंय. मग त्यांना त्याला त्याची चूक कळते, त्याच्या वडिलाला माफी मागते आणि घरला नेते. आजची कथा संपली. धन्यवाद.
आज तुमच्या समोर जोक सादर करणार आहे परमेश्वर.
नमस्कार, वंदे मातरम. माझे नाव परमेश्वर राजेंद्र सावके. आज मी तुमच्यासमोर जोक सादर. तीन राहतात पोरं. एक म्हणते, माझ्या पप्पाजवळ एवढे केस आहेत की मी लोंब खेळतो. दुसरं म्हणते, माझ्या पप्पाजवळ एवढी दाढी आहे की मी त्याच्यावर झोका खेळतो. तिसरं म्हणते, माझ्या पप्पाकडे केसच नाहीत, माझ्या पप्पा टकले टकले, तेल लावून आम्ही घसरगुंडी खेळतो. अच्छा.